नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक दहा एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती अकलूज, आवक आहे दोनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर तीनशे, कमाल दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर एक हजार. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आहे सात हजार पाचशे अठरा क्विंटलची, किमान दर एक हजार शंभर, कमाल दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती सातारा, आवक आहे एकशे बहात्तर क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती कराड, आवक आहे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आठशे, कमाल दर एक हजार चारशे आणि सर्वसाधारण दर पण एक हजार चारशे. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे सहा हजार चारशे नव्वद क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे तेरा क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर एक हजार सहाशे व सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती वाई, आवक आहे पंधरा क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.